नायलॉन मांजा हा किती हानिकारक असतो हे आपण दरवर्षी पाहत असतो. वर्तमानपत्रामध्ये आपण बातम्या वाचत असतो का नायलॉन मांजामुळे पक्ष्यांचे प्राण पक्ष्यांना गमवावे लागले. काही वेळेस आपण अशाही बातम्या पाहिल्या. मागच्या वर्षाची दोन बातम्या मी तुम्हाला सांगतो का एक विद्यार्थिनी स्कूटीवरून जात होती आणि जात असताना नायलॉन मांजामुळे तिचा गळा चिरला गेला आणि ती जागेवर तिला तिचे प्राण गमवावे लागले. तर अशा ह्या काही हानिकारक घटना घडत असतात, याच्यामुळे पशु पक्ष्यांनाच नव्हे तर माणसाला सुद्धा आपले प्राण गमवावे लागतात. तर या नायलॉन मांजापासून जो वापरायला नको, त्याच्यापासून पर्यावरणाला सुद्धा हानी आहे आणि आपल्या जीवाला सुद्धा धोका आहे. त्याच्यामुळे का म्हणून आपण नायलॉन मांजा वापरायचा, तर पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा वापर न करणे यासाठी आपण आज शपथ घेणार आहोत. यासाठी आपण सर्वजण जमलेलो आहोत. आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय पी पाटील सर यांच्या मार्गदर्शनाने आणि आपले सर्व सहकारी आणि सर्व विद्यार्थी मित्रांनो, आपण स्वतःही नायलॉन मांजाचा आपल्याला वापर करायचा नाही आणि आजूबाजूला कोणी त्याचा वापर करत असेल तर त्यांना सुद्धा आपल्याला प्रतिबंध करायचा आहे. याच्यातून एक समाजासमोर एक वेगळा आपल्याला संदेश पोहोचवायचा आहे का नायलॉन मांजामुळे काय हानी होते ती सुद्धा लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायची आहे आणि एक चांगला संदेश याच्या माध्यमातून आपल्याला लोकांना द्यायचा आहे का जेणेकरून पर्यावरणाचं संवर्धन आपल्या हातून व्हायला पाहिजे, लोकांनाही ती जाणीव आपल्याला करून द्यायची. त्यासाठी आपण सगळेजण शपथ घेण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. सगळ्यांनी हात समोर करायचा शपथसाठी आणि माझ्यानंतर शपथ म्हणायची. आम्ही सर्वजण अशी शपथ घेतो की पतंग उडविण्यासाठी आजपासून आम्ही नायलॉन मांजा वापरणार नाही आणि अशा प्रकारे नायलॉन मांजा कुणी वापरत असेल तर मी त्यांना त्यापासून परावृत्त करेल. माणसांना व पक्ष्यांना वेदना देणाऱ्या या मांजाविरोधात जनजागृती करण्यासाठी मी सदैव प्रयत्न करेन. तसेच वाहनाची वर्दळ असलेल्या ठिकाणी मी पतंग उडवणार नाही. मोकळे मैदान आणि तत्सम जागांवरच मी नायलॉन मांजाशिवाय पतंग उडवेल. जय हिंद.